नाद नाद माणसाला नाद पाहिजे हो.
Once more! Once more! Once more!
नाद नाद माणसाला नाद.
तर भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे LATURKAR_EDITZ. भावांनो, आजचा व्हिडिओ खूप म्हणजे जबरदस्त झालेला आहे. तुम्हाला पण अशाच प्रकारे व्हिडिओ बनवायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे आपल्या Alight Motion open करून घ्यायचं आहे. Alight Motion open केल्यानंतर जे आपला बीटमार्क प्रोजेक्ट आहे ते बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो, जे आपण बीटमार्क प्रोजेक्टमध्ये जे सॉंग्स ॲड केले आहेत तिथून तुम्हाला त्या सॉंग्सला बीट लावलेले आहेत. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपण बीट लावले आहेत. बीट लावल्यानंतर आपले PNG add करण्यासाठी प्लसवर टच करा. टच केल्यानंतर मीडियावरती यायचे. मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो जे आपली ऑलमध्ये जायचं आहे. ऑलमध्ये गेल्यानंतर मित्रांनो जे काय तुमचा PNG आहे, PNG तुम्हाला इथून ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपण PNG add करून घेतलेले. ॲड करून घेतल्यानंतर जे फर्स्ट PNG आहे 6.7 सेकंदावर वाढवून घ्यायचं आहे. वाढवून घेतल्यानंतर मित्रांनो PNGला टच केला. टच केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरवरती क्लिक करायचं. मूव्ह अँड ट्रान्सफरवरती क्लिक केल्यानंतर इथून प्लसचं चिन्ह दिसतं तुम्हाला, तिथून प्लसवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर प्लसवर क्लिक करायचं आहे. प्लसवर क्लिक केल्यानंतर तर मित्रांनो तुम्हाला 3.6 सेकंदावर यायचे. 3.6 सेकंदावरती यायचे. मूव्ह अँड ट्रान्सफरला अशा प्रकारे काय क्लिक साईड करून घ्यायचं. साईड करून घेतल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपल्या PNGला इफेक्ट बसलेला आहे, अप्लाय झालेला आहे.
नाद नाद माणसाला नाद पाहिजे हो. हा, पण नाद तुम्हाला दुसराच आहे.
तर मित्रांनो दुसरी PNG add करण्यासाठी प्लसवर टच करा. टच केल्यानंतर मीडियावरती यायचे. मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो दुसरी PNG इथून आपण ॲड करून घेऊ शकता. तर मित्रांनो आज PNG शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं. शेवटपर्यंत वाढवून घेतल्यानंतर आपण जिथे जिथे बीट लावलेली आहे तिथून तुम्हाला PNG cut करून घ्यायचं आहे.
तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण PNG cut करून घेतलेलं आहे. PNG cut केल्यानंतर इथून तुम्हाला प्लसवर टच करा. टच केल्यानंतर मित्रांनो इथून एक PNG white PNG इथून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर त्याला अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायचं. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर कलरवरती यायचे. कलरवरती आल्यानंतर मित्रांनो व्हाईट कलर चूज करायचं. चूज केल्यानंतर PNG आपण इथं समोर पहिल्या स्टार्टिंगला 2 बीट लावलेले, तिथून तुम्हाला PNG अशा प्रकारे ॲडजस्टमेंट काय करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो PNG बघा अशा प्रकारे काय दिसून येईल तुम्हाला.
नाद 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 नाद.
तर मित्रांनो आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे आपली फर्स्ट PNG आहे, PNGला टच केला. टच केला इफेक्ट होते, इफेक्ट होते आल्यानंतर कॉपी इफेक्ट करायचं आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर जे आपला बीटमार्क प्रोजेक्ट आहे ते बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे आपली फर्स्ट PNG आहे, PNGला टच केला. टच केल्यानंतर इफेक्ट होते, इफेक्ट होते त्यानंतर मित्रांनो जे आपण इफेक्ट कॉपी केलेला आहे इथून पेस्ट करण्यासाठी थ्री डॉटवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर पोस्ट इफेक्ट येईल म्हणून तुम्हाला तिथे क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या PNGला इफेक्ट अप्लाय झालेला आहे.
नाद नाद माणसाला नाद पाहिजे हो. हा, पण नाद तुम्हाला दुसराच आहे.
नंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे दुसरी PNG आहे, PNGला टच केला. टच केल्यानंतर इफेक्ट होते, इफेक्ट होते आल्यानंतर कॉपी इफेक्ट करायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर जे आपला बीटमार्क प्रोजेक्ट आहे ते बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर 6.78 सेकंदवरली PNGला टच केला. टच केल्यानंतर पोस्ट इफेक्ट करायचा. पोस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे PNGला इफेक्ट अप्लाय झालेला आहे. अप्लाय झाल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे आपली थर्ड PNG आहे, PNGला टच केला. टच केल्यानंतर इफेक्ट होते, इफेक्ट होते आल्यानंतर कॉपी इफेक्ट करायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपला जे बीटमार्क प्रोजेक्ट आहे ते बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सेकंड PNG आहे, PNGला इफेक्ट पेस्ट करायचे. पेस्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या दोन्ही पण PNGला इफेक्ट अप्लाय झाला आहे. अप्लाय झाल्यानंतर जे आपण फर्स्ट PNGला इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी करून घेतल्यानंतर PNGला पेस्ट करायचे. पेस्ट केल्यानंतर तर मित्रांनो असे दोन इफेक्ट आहेत ते आपल्या सर्व PNGला अप्लाय करून घ्यायचं आहे.
तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे सर्व PNGला का पेस्ट इफेक्टचे अप्लाय करून घ्यायचं आहे. तसेच मित्रांनो तुम्ही अजून सुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन केला नाही तर टेलिग्राम चॅनलला आता जॉईन करा, कारण तिथं आपण व्हिडिओचे मटेरियल अगदी फ्रीमध्ये देत असतो. हे व्हिडिओचे जे मटेरियल आहे त्याहून व्हिडिओचे जे मटेरियल आहे ते आपण अगदी फ्रीमध्ये देत असतो. तसेच मित्रांनो तुम्हाला एडिटिंग करताना कसलाही प्रॉब्लेम आला तर तुम्ही आपल्या इंस्टाग्राम IDला मेसेज करू शकता. इंस्टाग्राम ID Yashraj. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपल्या सर्व PNGला इफेक्ट अप्लाय झाले. अप्लाय झाल्यानंतर एकदम प्लसवर टच करा. टच केल्यानंतर जे आपली नेमची PNG आहे PNGतून ॲड करून घ्यायचं आहे. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे नेमची जी काय PNG आहे तिथून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर जी आपली दुसरी बी PNG आहे PNGतून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर मित्रांनो इथे एक PNG आपण ब्लॅक PNG दिलेली आहे, PNGला ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतलं शेवटपर्यंत वाढून घ्यायचं. शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर मूव्ह ऑन टास्कवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे काय त्या PNGला ॲडजस्टमेंट करून घ्यायचं आहे.
तर मित्रांनो दुसरी बी नेम जी नेमची PNG आहे PNG इथून ॲड करून घ्यायचं आहे. ॲड करून घेतल्यानंतर जे PNG आहे ते शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं आहे. शेवटपर्यंत वाढवून घेतल्यानंतर अशा प्रकारे काय PNGला ॲडजस्टमेंट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण काय PNG adjustment करून घेतलेले आहे.
नाद नाद.
तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपला व्हिडिओ ऑलरेडी झालेला आहे. ते व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी सेटिंगच्या बाजू दिसतात तुम्हाला, तिथून टच करा. टच केल्यानंतर व्हिडिओची जी क्वालिटी आहे ती 1080वर ठेवायची आहे. तर एक्सपोर्टवरती क्लिक करायचं. एक्सपोर्टवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमचा व्हिडिओ सेव्ह व्हायला होऊन जाईल. तर मित्रांनो चला नेक्स्ट.